साहेब, आज अजून एक महत्त्वाची गोष्ट आहे की आपल्याकडं शेततळ्यात असेल, कॅनॉलमध्ये असेल, बुडून मयत झाल्याच्या घटना घडलेल्या आहेत, याबद्दल काय माहिती आहे?
आता मागच्या एक पंधरा दिवसामध्ये आपल्याकडे जवळजवळ तीन घटना घडलेल्या आहेत, ज्यामध्ये अठरा ते वीस वर्षाचे युवक पोहायला गेल्यानंतर किंवा पार्टी करायला गेल्यानंतर त्या कॅनॉलमध्ये असतील, शेततळ्यामध्ये असतील, बुडून त्यांच्या बाबतीत दुर्घटना घडलेल्या आहेत. तर मी आत्ताच्या तरुण युवकांना हेच आव्हान करेल की ज्यांना पोहता येत नसेल तर त्यांनी आपण स सर्वप्रथम योग्य ती खबरदारी घेऊन आणि ज्यांना चांगलं पोहता येतं अशाच लोकांना बरोबर घेऊनच आपण सर्वप्रथम आपण स्विमिंग पूलमध्ये वगैरे आपली पोहण्याची प्रॅक्टिस करावी आणि पूर्ण आपण पोहण्यामध्ये एक्सपर्ट झाल्यानंतरच आपण मग कॅनॉलमध्ये किंवा मोठ्या जिथं शेततळे असतील अशा ठिकाणी आपण पोहण्याचा प्रयत्न करावा.
बऱ्याचदा आपण पाहतो की हे जे काही धोकादायक ठिकाणी तरुण पोहायला जातात त्या ठिकाणी कोणतीही सुरक्षेची व्यवस्था नसते, शेततळ्यामध्ये सुरक्षेची व्यवस्था नसते. तर या सर्व म्हणजे शेतकऱ्यांना असेल किंवा या सगळ्या ठिकाणच्या जे काही त्यांचे प्रमुख आहेत त्यांना काय आवाहन कराल आपण?
आम्ही यापूर्वी देखील शेतकऱ्यांना देखील आव्हान केलेलं आहे की ज्या ठिकाणी आपली शेततळी असेल त्या ठिकाणी आपण चारी बाजूने रस्त्या सोडाव्यात किंवा त्या ठिकाणी आपण कंपाऊंड करावं, जेणेकरून बाबा शेतकऱ्याच्या परवानगीशिवाय त्या शेततळ्यामध्ये इतर कोणीही माणूस जाऊ शकणार नाही. अशा पद्धतीने तुम्ही व्यवस्था करण्याबाबत आपण शेतकऱ्यांना देखील या ठिकाणी आव्हान केलेलं आहे, जेणेकरून अशा दुर्घटना टाळता येतील. तसेच कॅनलमध्ये कॅनलच्या बाबतीत देखील आता जर पाण्याचा फ्लो जरी आपण वरून पाणी ते कमी प्रवाह दिसत असला तरी त्याचा आतून फ्लो मोठ्या प्रमाणात असतो, ते पाणी ओढून घेऊन जातं. त्यामुळे मी युवकांना देखील आणि त्या युवकांच्या पालकांना देखील मी नक्की विनंती करतो की आपले मुलं जर अशा प्रकारे कुठं बाहेर पोहायला जात असतील तर आपण निश्चित खात्री करावी की नक्की बाबा ते कुठे जात आहेत काय होतं. कारण आताच्या एक दोन घटनांमध्ये असं आम्ही बाबा स्विमिंग पूलला जातो असं सांगून ती मुलं कॅनॉलमध्ये वगैरे अशा ठिकाणी गेलेले आहेत आणि अशा प्रकारच्या दुर्घटना घडलेल्या आहेत.
बऱ्याचदा पालकांचं या सगळ्याकडे दुर्लक्ष होतं आणि अशा दुर्घटना घडतात. पालकांनी नेमकी काय जबाबदारी वागलं पाहिजे?
आता बऱ्याच ठिकाणी असं पण झालेलं आहे की पालकांना आता मुलं मोठी झाले आहेत, अठरा वर्षाच्या पुढे गेलेले आहेत, तर मुलं मोठी झालेले आहेत, मग आम्ही नोकरीला जातोय किंवा आम्ही बाबा कुठं बाहेर फिरायला जातोय असं सांगून मुलं त्यांची फसवणूक करून त्यांना म्हणजे पार्ट्या वगैरे करणं अशा पद्धतीने ते थोडंसं. आणि काय मुलं आता मी तरुण मुलं बघतोय की आम्ही वारंवार शाळेमध्ये जाऊन कॉलेजवरती जाऊन आम्ही व्यसनमुक्तीच्या बाबतीत आम्ही खूप कंटिन्यू आम्ही लोकांना मार्गदर्शन करतोय किंवा आव्हान करतोय की व्यसना व्यसनापासून दूर राहण्याबाबत, तरी देखील बराचसा तरुण वर्ग व्यसनाच्या आहारी गेलेला आहे आणि त्याचा तोटा निश्चितच आपण अशा प्रकारे रोड ऍक्सिडेंटचं प्रमाण असेल, त्याच्यानंतर काय आत्ताच्या कारवाई, मुलं व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे चेन स्नॅचिंग, चोऱ्या, घरफोडी, त्याच्यानंतर अशा प्रकारे काही अपघटना असतील, अशा प्रकारच्या घटना घडत आहेत. तर मी पालकांना निश्चित मी एक तुम्हाला आव्हान करतो की आपले मुलं जर व्यसनाच्या आहारात जात असतील किंवा चुकीच्या मार्गाला लागत असतील तर तुम्ही तुमच्या पुरते ती गोष्ट मर्यादित न ठेवता आम्हाला पोलीस स्टेशनला करावं कळवावे, जेणेकरून आम्हाला त्यांच्यावर योग्य ती कारवाई करता येईल.
त्याचबरोबर आपण नुकतीच जी काही कळंब हद्दीत घटना घडली, ती तो शेततळ्यात तरुण बुडाला, त्या नातेवाईकांना त्याचं जे काही मृतदेह वेळेत मिळावा यासाठी आपण आपल्या हद्दीतलं काम नसताना आपण ते वेळेत केलं आणि मृतदेह नागरिकांना वेळेत उपलब्ध करून देतो, त्याबद्दल आपलं कौतुक होत आहे. काय आपली भावना?
नाही नाही धन्यवाद. निश्चितच जेव्हा आपल्या घरातील आपल्या कुटुंबातील तरुण एवढा कमी वयाचा मुलगा ज्यावेळेस जातो त्यावेळेस कुटुंबावरचं दुःख आम्ही समजू शकतो आणि त्यामुळे बाबा त्यांच्या त्यांना लवकरात लवकर बाबा पोस्टमॉर्टम करून त्यांना बॉडी ताब्यात दिल्यानंतर त्यांच्या कुठंतरी त्या ज्या मनातल्या ज्या भावना होत्या त्या कुठंतरी त्यांना किंवा जी मनातली निराशा होती ती कुठंतरी त्यांना लवकरात लवकर बॉडी ताब्यात दिल्यामुळे ते त्यांना थोडासा आराम मिळणार होता, थोडासा दिलासा मिळणार होता. म्हणून त्यांची देखील आम्ही समजूत घातलेली आहे त्यांची. आणि यापुढे म्हणजे मी सर्वच पालकांना विनंती करेल की आपल्या मुलांकडे लक्ष राहू द्या. नक्की नक्की आपल्या घरून गेल्यानंतर ती शाळेत जात आहेत असं सांगून जात आहेत किंवा नोकरीवर जातात असं सांगून जात आहेत किंवा मित्रांसोबत कुठं बाहेर कामाला जातोय म्हणून सांगून जात आहेत आणि निश्चित ते तिथंच जात आहेत का ते असं तुम्ही निश्चित एकदा चेक करणं गरजेचं आहे. आणि मुलांना तुम्ही तुमचे सामंजस्य मित्र एक मैत्रीपूर्ण संबंध पाहिजेत, मुलांनी तुमच्यापासून काही लपवलं नाही पाहिजे, जेणेकरून अशा प्रकारच्या घटना तुम्हाला टाळता येतील.
साहेब, निश्चित आपलं काम चांगल्या पद्धतीने चालू आहे, नागरिकही आपल्याला सहकार्य करतायत आणि या पुढच्याही कार्यास आपल्या शुभेच्छा.
Thank you thank you so much.